भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा पुरस्कृत नवयुग मित्रमंडळ व आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस वर्ष एकविसावे. सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्रमंडळातर्फे आपली परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. कर्नाटक येथील मंदिराचा देखावा साकारण्यात आलेला आहे. ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या माजी नगरसेविका तथा नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा आमरे, मंडळाचे संस्थापक रमेश आमरे व मंडळाचे सरचिटणीस तथा आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट संस्थापक डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार व मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात ठाण्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिकुजिनीवाडी, मानपाडा, ठाणे येथे हा नवरात्र उत्सव उत्साहात पारंपरिक, सांस्कृतिक, विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. शिबिरात मुख्यमंत्री सहायता कक्ष, आमरे कॅन्सर केअर ट्रस्टतर्फे महिलांची मोफत मॅमोग्राफी करण्यात आली आहे. तसेच नागरिकांच्या विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. तर धनगर समाज रहिवासी मंडळ ठाणेतर्फे गजानृत्य सादर करण्यात आले. सायंकाळी एकता वारकरी भजनी मंडळांतर्फे देवीसमोर भजन करण्यात आले. तसेच खासदार नरेश म्हस्के व समाजातील विविध मान्यवरांनी देवीचं दर्शन घेतलं. तसेच खासदार नरेश म्हस्के व समाजातील विविध मान्यवरांनी देवीचं दर्शन घेतलंय. यावेळी माजी नगरसेविका स्नेहा आमरे, रमेश आमरे, राकेश आमरे व मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवा पंधरवडा चा जो चालू आहे, जे नरेंद्र मोदी साहेब जे आहेत त्यांनी जे आपलं सुरू केलेलं आहे सेवा पंधरवडा दोन हजार पंचवीस, त्या अंतर्गत जे कॅम्प्स घेतले जातात, हेल्थ कॅम्प्स, त्याच्यामध्ये सामुदायिक आपण जे म्हणतो आहे की या हे हेल्थ कॅम्प जे आहेत ते भाजपातर्फे त्यांच्या स्व म्हणजे त्यांच्या प्रयत्नाने सगळीकडे घेतले जात आहेत. तर तेच आपण आपल्या प्रभागामध्ये तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये हे कॅम्प चालूच आहेत. तर आपल्या प्रभागात आपण हा एक कॅम्प ठेवला होता. आता आपण जसं बघाल तर रोगाचं निदान हे करणं एका कॅम्पने हे पॉसिबल होत नाही, तर हा एक जस्ट प्रयत्न आहे. तर या कॅम्पमध्ये जर तुम्ही बघाल तर मेडिकल चेकअप झालं, त्याच्यामध्ये ब्लड शुगर लेवल चेकअप झालं, मग ब्लड प्रेशर चेकअप झालं, तर बेसिक टेस्ट हे केले जातात. कोणत्याही कॅम्पमध्ये रोगाचं निदान हे लगेच होत नाही, तर हा एक प्रयत्न असतो की लोकांना कळेल, म्हणजे जागरूकता वाढेल म्हणून हा एक प्रयत्न या भाजपातर्फे या कॅम्पतर्फे केला गेलेला आहे. तसंच मी म्हणेल तर आपण जर बघाल तर पावसामुळे पूरग्रस्ती निर्माण झालेली आहे, तर पूर पूर आलेल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही आमच्याकडून पण, आमच्या मंडळातर्फे पण आम्ही मदत ही आम्ही अगोदरच जाहीर केलेली आहे. आणि आता हा कॅम्प जो आपण ठेवलेला, हा प्रभागासाठी ठेवलेला आहे, पण मग सकाळपासून जी पावसाची सर ही चालूच आहे, त्यामुळे थोडंसं कॅम्पवर पण परिणाम झालेला आहे. जे आमचे पेशंट येणार होते ते पण थोडेसे पावसामुळे थांबले गेलेले आहेत. तरी पण आता आपण हा कॅम्प पूर्ण दिवसभर ठेवलेला आहे, तर बघू दोन वाजेपर्यंत आपण हा मॅमोग्राफी कॅम्प पण ठेवलेला आहे, तसेच चेकअप ठेवलेला आहे. तर दोन वाजेपर्यंत वाट बघूया, जेवढेही पेशंट येतील. आपण कसं की दरवर्षी आपण हा कॅम्प ठेवतोच. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे, कॅन्सर तज्ज्ञ असल्यामुळे कॅम्प आणि तसेच मदत आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट हे करतच राहिलं आहे. आपल्याला ही साथ आता सी एम जे आपले आहेत देवेंद्र फडणवीसजी यांच्यातर्फे आपल्याला ही प्रोव्हाइड केलेली आहे मदत. तर आरोग्यासाठी मदत म्हणून आपण हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला. आणि नवरात्र हे म्हणजे महिलांसाठी हा महिलांचा सण आहे, तर महिलांसाठी आपण मोफत मॅमोग्राफी कॅम्प पण ठेवला होता. एवढंच मी सांगेन.